इंडिया सिक्युरिटी प्रेस देशाचं भूषण आहे. 1924 साली इंग्रजांनी उभारलेल्या आणि 1925 साली उत्पादन सुरू झालेल्या चलनी नोटांच्या या कारखान्याला पुढील वर्षी 100 वर्ष पूर्ण होत आहेत. येथील कामगारांचे विविध प्रश्न सोडविण्यास आम्ही कटिबद्ध राहू. केंद्र सरकारनं 44 कायद्यांचे कारखानदार उद्योजकांच्या हितांच्या 4 कायद्यात केलेलं रूपांतर ते सरकारी कारखान्यातील कामगारांनाही लागू होतात, तेव्हा ते कार्यान्वित होऊ नये यासाठी आम्ही संसदेत आवाज उठवू, असं आश्वासन नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे आणि खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी दिलंय. या तिघाही खासदारांचा हृदय सत्कार इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघानं आयोजित केला होता. त्यात या तिघांनीही पहिल्याच अधिवेशनामध्ये ही बाब मांडू, तसेच येथे रोजगार देणारे इतरही प्रकल्प प्रेसच्या मालकीच्या 350 एकर जागेत आणण्याचा प्रयत्न करू, असं सांगत प्रेस मजदूर संघाच्या कार्याचा तिघांनीही गौरव केला. प्रेस मजदूर संघाच्या वतीनं प्रारंभी तिघांचंही स्वागत केलं. प्रास्ताविकात सरचिटणीस जगदीश गोडसे यांनी प्रेसमधील विविध कामांची माहिती देऊन कामगारांना मेडिकल फॅसिलिटी मिळवून देत मयत कामगारांच्या वारसांनाही कामावर घेण्यात यश आलंय. 44 कामगार कायद्यांचे कामगार उद्योजक हिताच्या 4 कायद्यात केलेलं रूपांतर बदलविण्यासाठी प्रयत्न करावे असं आवाहन केलंय. कामगारांचं नेतृत्व करणारे जगदीश गोडसे यांना महाविकास आघाडीतून नाशिक पूर्व मतदारसंघातून विधानसभेवर निवडून आणावे असे आवाहन अशोक दिवे यांनी केलंय.
हा पंचवटी मतदारसंघ आहे. या पंचवटी मतदारसंघामध्ये तुमच्या सर्वांच्या हातानं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आणि या निवडून दिलेल्या खासदारांच्या जबाबदारीनं या पंचवटी विभागामध्ये, या पंचवटी मतदारसंघामध्ये राजा भाऊचा जो पाठिंबा आहे, नाशिक मतदारसंघाची जी खासदारकीची जबाबदारी आहे, त्या जबाबदारीची त्यांना खऱ्या अर्थाने मी त्यांच्यावर मी खरं म्हणजे हक्काने सांगतोय त्यांना. आता एक विचारवंत तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकले, आपला जगदीश एक कॉन्व्हेंटमध्ये शिकला. आता तुमच्या साथीनं, तुमच्या सोबतीला आता तुम्हाला जगदीश भावना घेऊन जायचं आहे विधान भवनामध्ये. ही जबाबदारी मी तुमच्यावर राजाभाऊ टाकलेली आहे.
कामगारांच्या हिताचं न करता कोणीतरी उद्योजक त्यांच्या हिताचे हे कायदे करण्यात आलेले आहेत. ही जरी सरकारी कंपनी असेल तरी सुद्धा जे कामगार कायदे खाजगी लोकांसाठी असतील तेच कामगार कायदे तुमच्यासाठी सुद्धा लागू आहेत आणि म्हणून काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. आदरणीय रामभाऊ जगताप असतील, त्यांनी जवळपास एक तास माझा क्लास घेतल्यासारखा क्लास घेतला आणि कोणते कायदे बदलावे लागतील, कोणत्या कायद्यांना विरोध करावा लागेल, तुम्ही जर लोकसभेत गेले तर तुम्हाला काय बोलावं लागणार आहे त्याच्याबद्दल माझ्याशी चर्चा करून मला बरंच त्याच्यातले बारकावे समजून सांगितले. मी त्यांना सांगितलं की निवडून आल्यानंतर मी आपल्याकडे येतो, आता मला 29 कायदेपर्यंतच माझा अभ्यास राहू द्या, कारण मी सगळंच विसरून जाईल, फक्त कामगार कायदेच बोलत राहील, बाकीचं सगळं नाशिक विसरून जाईल. आणि मी त्यांना सांगितलं की हे निवडणूक झाल्यानंतर जर मी विजयी झालो तर मी आपल्यापर्यंत येईल. परंतु त्यांनी मला विश्वासाने त्या दिवशी सांगितलं, ज्या दिवशी मी CNP आणि ISPच्या गेटवर प्रचारासाठी आलो त्या दिवशी आदरणीय जगदीश भाऊ असतील, आदरणीय जुत्रे पैलवान असतील, यांनी खात्रीशीर सांगितलं की ज्यांना पाठिंबा आमचे लोक देतात ते निवडून आल्याशिवाय त्या पाठिंब्यावर
शेतकरी असेल किती, तर माझा मतदारसंघ तर पूर्णपणे शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी किंवा वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेणारा आदिवासी मतदारसंघ आणि या मतदारसंघाला खऱ्या अर्थानं त्रास देण्याचं काम किंवा त्याचं कंबरडं मोडण्याचं काम या बीजेपीच्या सरकारने कांदा उत्पादक असेल त्याचा फटका द्राक्ष शेतीला अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील आणि त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी काढला. दुसऱ्या बाजूला मला शिक्षकाला उमेदवारी दिली म्हणून सगळे शिक्षक बांधव त्या ठिकाणी कामाला लागले आणि काय पैसा नसेल परंतु जर जन्मत एक बाजूला जर झालं तर काय होऊ शकतं हे या जिल्ह्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये दाखवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. शिक्षकांना आम्ही तिकडे प्रचार करताना राजाभाऊ सांगत होतो, मग ताईंचा मतदारसंघ असेल, नाशिकचा मतदारसंघ असेल, तिथं तुमचे नातेवाईक असतात, कारण आपण तर सगळ्यापर्यंत पोहोचू शकत नव्हतो. तसा तुमचा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या लहान आहे.
साथ आम्हाला खरोखर आपला गर्व आहे आणि असंच खूप चांगलं काम आपण या ठिकाणी करत राहा. माझ्या बाबतीत तर खरोखर म्हणजे मला कल्पना देखील मी केली नव्हती की मी धुळ्याला खासदार म्हणून मी त्या ठिकाणी उमेदवारी घेईन आणि मी निवडून येईन, परंतु दैवयोग असतो आणि आपल्या आशीर्वाद, परमेश्वराचे आशीर्वाद, अल्ला तालाचे आशीर्वाद, त्याच्यामुळे मी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी निवडून आलेली आहे. आणि या 5 वर्षामध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने जे काही आपला मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये आम्ही काम करू आणि ज्या ज्या काही केंद्रीय योजना आहेत त्या आपल्या सर्वांपर्यंत, मतदारसंघापर्यंत आणण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू.
दैनंदिन काम आम्ही संघटनेच्या माध्यमातून सोडून घेऊ. भाऊ, ताई आणि सर, या ठिकाणचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे सर, की या ठिकाणी आपण जर इतर उद्योगांमध्ये जर गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी 4-4, 5-5 युनियन दिसतात. मग एक कुठल्या ना कुठल्या पक्षाची युनियन, कुठल्या ना कुठल्या स्थानिक पक्षाची युनियन, पण ह्या प्रेसमध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, कारण तुम्ही आज नेतृत्व करत नाहीये, या जिल्ह्याचं नेतृत्व करणारी तुम्ही सगळी अनुभवी माणसं आहे, पण आजपर्यंत या जिल्ह्यातल्या सर्व राजकारण्यांनी एकत्रित येऊन या India security press, currency note press मधल्या कामगारांनी सुद्धा या ठिकाणी एकच संघटना ठेवलेली आहे. हे सुद्धा अभिमानाची गोष्ट आपल्या सर्वांकरता. एक संघटना असल्या कारणाने आमची बार्गेनिंग पॉवर जास्त आहे. दर 3 वर्षांनी आम्ही लोकशाही मार्गाने निवडणुका घेतो आणि निवडणुका घेतल्यानंतर ज्याला कामगार संधी देतात ते त्या ठिकाणी काम करतात. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ज्ञानेश्वर जुंद्रे पैलवान गेल्या 30-32 वर्षापासून कार्यरत आहे. आमचे राजेश भाऊ टाकेकर त्या ठिकाणी आले, गेल्या 30-32 वर्षापासून कार्यरत आहे. आमचे सन्माननीय रामभाऊजी जगताप सध्याच्या ज्या कामगार चळवळीमध्ये घडामोडी चाललेल्या आहेत म्हणून ते एका पॅनलचं नेतृत्व त्या ठिकाणी करत असायचे.
यावेळी ज्ञानेश्वर जुंद्रे, राजेश टाकेकर यांनी खासदार वाजे यांचा तर प्रवीण बनसोडे, कार्तिक डांगे यांनी खासदार भगरे यांचा आणि खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा सुनंदा कडाळे, सुवर्णा तेजाळे, रामभाऊ जगताप यांनी हृदय सत्कार केला. संविधानाची प्रतही तिघांना भेट देण्यात आली. प्रेस कामगार सोसायटीतर्फेही तिघांना गौरविण्यात आले. कार्तिक डांगे यांनी सूत्रसंचालन केलं. डॉक्टर दिनेश बच्छाव, रामभाऊ जगताप, राजेश टाकेकर, राजाभाऊ जगताप, गुलजार कोकणी, रमेश जाधव आदी मंचावर होते. प्रेसमधील विविध विभागांतर्फे तिघांचाही हृदय सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास अविनाश देवरुखकर, अशोक पेखळे, संतोष कटाळे, अण्णा सोनवणे, बबन सैंद, योगेश कुलवदे, बाळासाहेब ढेरिंगे, मनोज सोनवणे, अरुण चव्हाणके कामगार मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.